पवार साहेबांनी मी काल फोन केला होता, ते म्हटले आज इथं आहेत आणि मी निव्वळ फक्त माझे मित्र शंकर पवार आहेत, त्यांचं एक काम होतं वैयक्तिक खाजगी काम त्यांचं पवार साहेबांकडे, म्हणून मी त्यांना घेऊन आलो होतो. कारण गेले 40 वर्ष पवार साहेबांचे माझे संबंध आहेत, राजकारणाच्या पलीकडे जाऊन आमचे संबंध आहेत आणि शंकर पवारांचं त्यांच्याकडे काम होतं म्हणून मी शंकरला घेऊन त्यांच्याकडे आलो आणि जे काही त्यांचं काम होतं ते सांगितलं आणि पवार साहेब म्हणले मी हे काम 100% करतो संजय, काही अडचण नाही.
राजकीय चर्चा काय?
राजकीय बिलकुल चर्चा नाही आहे, कारण मी आलो होतो वैयक्तिकच कामासाठी, त्यामुळे राजकीय चर्चेचा काही विषय झाला नाही.
पर्वती विधानसभेसाठी शंकर पवार साहेबांना उमेदवारी देण्याबाबत
आता मी फक्त त्यांचं वैयक्तिक कामासाठी आलो होतो शंकर पवारांच्या, ह्याच्यामध्ये राजकीय कुठलंही काहीही विषय झालेला नाही आहे, हे मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगू इच्छितो.
तुमचे एक दुसरे मित्र आहेत बच्चू कडू, सकाळी साहेबांना भेटून गेलेत, महाविकास आघाडीत कदाचित प्रवेश करतील ते, त्यांच्याबरोबर निवडणूक लढवतील.
बच्चू कडूंना जितकं मी ओळखतो म्हणजे गेले 20 वर्ष बच्चू कडू माझा चांगला मित्र आहे. बच्चू कडू मला नाही वाटत कुठल्या पक्षामध्ये जाईल, त्याचा स्वतंत्र पक्ष आहे, 2 आमदार त्याचे आहेत आणि येणाऱ्या काळात त्याला 2 ते 3 आमदार त्याचे सहज होऊ शकतात, त्यामुळे तो कुठल्या पक्षात जाण्याची रिस्क घेणार नाही असं मला तरी वाटतं.
आणि महाविकास आघाडी महायुती सोडून आता महाविकास आघाडी,
आता तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, माझे मित्र आहे पण मी त्यांना काय असं सल्ला देऊ शकत नाही कुठल्या आघाडीत जा किंवा कुठल्या पक्षात जा किंवा कुणाशी गठबंधन करा, हे त्याचा वैयक्तिक विषय.
1 तारखेला 1 तारखेला
पण हे झालं बच्चू कडूचं, पण तुम्ही सातत्याने पक्षाच्या भूमिकांविषयी प्रश्न उपस्थित करत असतात, भाजपतल्या काही भूमिकांविषयी, तर तुम्ही सुद्धा असं काही आहे का?
मग
म्हणजे आज तुम्ही पवार साहेबांची भेट घेता, त्याचे वेगळे राजकीय संकेत मिळतात, तुम्ही सुद्धा काही तुमची वाटचाल तशी काही
राजकीय ऐका ना, राजकीय संकेत काय जातात ह्याच्या पलीकडे माझा मित्र जो आहे त्याच्या मित्राच्या कामासाठी मी आलो इथे, त्यामुळे माझ्या पक्षाच्या लोकांना जर माझ्यावर विश्वास नसेल तर मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. मी फक्त माझ्या मित्रासाठी आलो आहे. माझ्या पक्षाने विचारलं तर मी त्याचं स्पष्टीकरण योग्य आणि चांगल्या पद्धतीने देईल.
पण पक्ष सध्या आता काही तुम्हाला विचारतोय, तुम्ही त्यांना काही विचारताय, असं काही घडतंय का सध्या? काय कुठं काही काय बघायला मिळत नाही, दिसत नाही कुठं काय?
आता असं काही नसतं. पक्ष जेव्हा जेव्हा काही मिटिंग्स असतात पक्षाच्या तेव्हा मला बोलवतात, माझ्या वेळेअभावी जिथं वेळ असेल तिथं मी जातो, वेळ नसेल तिथं मी त्यांना कळवतो की बाबा मला सध्या काही जमणार नाही आहे, मी माझ्या बिझनेसच्या कामात आहे.
तुमची नेहमी तक्रार म्हणजे नाराजी राहिली किंवा पक्ष माझी गरज असेल तेव्हा पक्ष मला माझी आठवण करतो.
नाही, असं मी कधी स्टेटमेंट दिलं नाही, असं वैयक्तिक मी कधी असं स्टेटमेंट दिलं नाही की पक्षाला गरज असेल तेव्हाच माझी आठवण करत, असं माझं कुठलं स्टेटमेंट असेल तर मग ते खरं असेल, परंतु मला नाही वाटत ना असं कुठलं स्टेटमेंट.
नाही, कसं आहे, पुढच्या काळामध्ये पक्षाला तुमची गरज भासेल काय आहे सध्या?
आता पक्ष आमचा भारतीय जनता पक्ष भारतातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्यामुळे कोणाची गरज नाही भासत. पक्ष संघटना इतकी मजबूत असते की सगळे त्याच्या मागं असतात.
पण पर्वतीमध्ये विद्यमान आमदार तुमच्या पक्षाचे असताना तुम्ही पर्याय
मी तुम्हाला अजून सांगतो की वैयक्तिक काम होतं शंकरचं, राजकीय याच्यामध्ये काही नाही.
ठीक आहे, thank you.
पुण्यामध्ये ऐका ना, पुण्यामध्ये आता सगळ्या जागा वाटपावर नाही म्हणजे चर्चा सुरू झालेली आहे, प्रत्येक जण म्हणतो तुमचे सहकारी
भारतीय जनता पक्षाचे पुण्यामध्ये जे आमदार आहेत आत्ता ते आमदार तर कंपल्सरी राहतीलच, परंतु काही कुठल्या पक्षाच्या आमदारावरती नाराजी असेल, कुठं त्याची पात्रता निवडून येण्याची नसेल, मग तो आमच्या पक्षाचा असो किंवा शिवसेनेचा असो किंवा अजितदादा राष्ट्रवादींचा असो, तेवढा अदलाबदली करण्याचे संकेत पूर्वीच अजितदादांनी पण दिलेत, एकनाथ शिंदे साहेबांनी पण दिलेत आणि देवेंद्र फडणवीसांनी, बावनकुळेंनी पण हे संकेत दिलेले की जिथं निवडून यायची पात्रता आहे तिथल्याच उमेदवाराला तिकीट दिलं जाईल.
मग काय साधारणतः किती अपेक्षा, किती दावा, किती संख्या साधारणतः?
8 पैकी किती जागा, 8 पैकी कुठल्या कुठल्या जागा साधारणपणे तुम्ही?
8 पैकी साधारण आमच्याकडे आत्ताचे आमदार, आमचे 5 आमदार तर आहेतच आमचे. ते 5 तर जागेत आम्हाला वाटत नाही मला की कुठला आमचा आमदार बदलेल किंवा तिथं कुठं अडचणी आहेत. 3 आमदार आमचे नाही आहेत, एक कसबा पेठ आहे, एक वडगाव शेरी आणि एक हडपसर आहे. 3 जागी आमच्या आमदार नाही, तिथं त्या त्या पक्षात चर्चा करून सर्वे काढून जो आमदार निवडून यायची पात्रता असेल त्याला कंपल्सरी तिकीट दिलं जाईल आणि ज्याची नसेल तर ते बदलण्यात येईल. चलो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.